तांबडी धामण बिमण पण तिथूच पकडली तिथली.
जांभळा ना ताईंच्या.
कसं आहे?
तो कसा आहे?
पकडली पकडली.
नाद करा, कसा आहे? सोडले.
काला.
धामण आहे का? हा. पळायला लागले ना आपल्याला.
नाही नाही नाही, काय करत नाही काय करत.
नाही ना. गेले धामण दिलेली पकडून माझ्या आता ना तो शर्टात नात घुसलेली माहिती आहे ना, तो व्हिडिओ दुसऱ्या मोबाईलमध्ये आहे माझ्या.
बरोबर बरोबर.
त्यानं अशी पकडलेली साप शर्ट घुसली पूर्ण अशी बाहेर आलेली खाली. लय आत घुसलेला प्रॉपर.
जागा हुडकते.
लागणार नाही त्याला.
म्हणून तर शांत काढतो, ओढून निघणार ते.
टाकू का इथं मी काढू काढू का इथं मी काय नाही ना.
नाही नाही, काय तिथे नाही, तिथलं काढ. हो, इथं तोंड.
हो हा, इथे तिथे तोंड आहे बघ. इथे तोंड आहे. इकडं आलो तिकडून लय मोठं आहे हात करून काय जागा शोधतोय लागा ते बरं का.
शांत आहे ना?
कसा आहे हत्यार?
कातणी झाली का नाही ना?
गोचड्या लागलेत. गोचड्या येते.
होय. तिला गोष्ट लागली का तिच्या?
मग आपल्या गुरांना गोचड्या लागतात तसं.
तसंच त्यांचं आहे का? सेम सेम असून ते गेलेलं ना.
धामण असलेले बरे असते.
हो का?
आणि विषारी साप येत नाहीत ना.
धामण
तिथं उंदीर खाण्याचं प्रमाण जास्त आहे.
उंदीर खाते का लय?
हा, लय उंदीर. जिथं उंदीर नसणार आहे तिथे काय नसणारच. म्हणजे गोनच म्हणा, नाग म्हणा, असं फक्त कसं आपल्या इथं झालं त्या माणसं गोनच आपली मोठी असते गोनस, तसं काय नाही.
गोनच केवढे असते?
ती केवढी पण असली त्याला काय.
लगा धर की कर नाही तर कर.
बरं आहे का नाही? टायर कसं असतो गाडी?
अरे काय नाही धर कर फोटो मग फोटो काढलास का काय?
धरले मागते मी. त्याच्यापेक्षा मोठी होती.
होय. मग बाय आता, मग नको, मग धर नको. मग तू हे म्हणले बारकाय बहुतेक.
धर की.
ताण लागले का?
आता धुई ना. आंघोळ घालतो
पाण्यात धामणी पाण्यातच असते ना.
आलं का?
हे घे हातात चल.
काठी सोडणार आहे ना
केलाय की.
लबरा.
काढायचा का तुमचा? पाणी लागलं पिते, पाणी पिलं ना.
पाणी पी.
हे हे, आलं आलं बघा गाव.
जरा नाही काय करू.
ए कुण्या धरा गण्या, धर, तुला फोटो काढतो मी लवकर.
धरणार आहे का?
गण्या खरं.